नमस्कार. आज दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी सर्वच भागात पाण्याची टंचाई आणि त्याच्यात जे हलके माल येत आहेत त्याची मालाची त्या मालाची विक्रीची अडचण निर्माण होते. त्यामुळे जास्त सुकलेले माल हे विक्रीसाठी पाठवू नये ही मी पहिल्यांदा नम्र आवाहन आपल्या शेतकरी बांधवांना करतो. पण जर चांगले माल असेल तर नक्कीच आवर्जून तोडून तो माल झाडावरचा खाली करा. परंतु जे माल पाणीदार आहे त्या मालाला अजून पुढे जाऊन माल साईज घेऊ शकतील अशा मालांसाठी माल विरळून आपण काढावे हे मी नम्र आवाहन करेल. आणि बऱ्यापैकी आता रेट हे चांगले होताना आपल्याला पाहायला भेटतात, कारण लहान मालांच्या ज्या साईजला रेट कमी मिळत होते त्याचे रेट हे गोटीचे रेट वाढायला लागलेले आहे. टॉप मालाची गोटी आजही पन्नास साठ पासष्ट सदुसष्ट रुपये किलोपर्यंत विक्री होताना आज आपल्याला पाहायला भेटली. बऱ्यापैकी दीडशे रुपयापर्यंत आज माल जरी विकले असतील तरी पण टॉप क्वालिटीचे जर माल आले अगदी लिझिंगचे एक्सपोर्ट क्वालिटीचे आजही दोनशे सव्वा दोनशे रुपये किलोपर्यंत पुण्यामध्ये मालाची विक्री होऊ शकते अशी परिस्थिती आहे. परंतु आता होळीचा सण, त्याचा झालेला इफेक्ट व्यापारावरचा, हे आता बाजार कुठेतरी सुरळीत होण्याच्या अवस्थेत असताना दुसरा टप्पा ईदचा येतोय आणि ईदला सर्वच भागामध्ये पूर्ण देशामध्ये जिथं जिथं मुस्लिम ग्राहक आहे विक्रेता तो व्यापारातनं साईडला होत असतो आणि त्यामुळं आता थोडीफार मंदी येण्याच्या अगोदर आपण माल तोडते ठेवा हे मी नम्र आवाहन करेल. सहा सात तारखेपर्यंत परराज्यात जाणारे माल चालतील, किंबहुना पाच सहा तारखेपर्यंतच. आणि लोकलचा माल जो आहे तो साधारणतः आठ नऊ दहा तारखेपर्यंत इथं विक्री होईल. परंतु ईदच्या अलीकडं एक दोन तीन दिवस पहिल्यांदा म्हणजे बारा तारखेला ईद आहे आणि नंतर बाशी ईद साधारणतः त्याचा परिणाम हा दहा अकरा बारा तेरा चौदा चार दिवस हा परिणाम बाजारपेठेवरती होईल. परंतु परराज्यात जाणारे माल आहेत ते ईदच्या दुसऱ्या दिवसापासून बाहेर जाण्याला प्रारंभ होईल. परंतु त्याच्या अगोदर जे माल तोडले जातील साधारणतः सात तारखेपर्यंतचेच माल किंवा सहा तारखेपर्यंतच माल जे तोडले जातील त्याची विक्री व्यवस्थित होईल.
कारण चार तीन चार दिवसाचे रनिंग असतील त्या ठिकाणी त्याचा नक्कीच परिणाम हा होत असतो. म्हणून सहा सात तारखेपर्यंतच माल तोडा. त्याच्या आतमध्ये जेवढे तोडता येईल तेवढे माल तोडा सहा सात तारखेच्या आतमध्ये. नंतरचा काळ थोडासा मंदीचा येण्याच्या अगोदर आपण माल कमी करा. नंतर तेरा चौदा तारखेपासून माल तोडायला हरकत नाही, परंतु पाणी कमी आहे आणि अशा अवस्थेत आपल्याला माल झाडावरती सुकतोय म्हणून आपण जर त्याच पिरियडला तोडला तर त्याच्या त्या मालाची विक्री होऊ शकत नाही. यासाठी मी आवर्जून आपल्याला ह्या तारखा दिलेल्या आहेत, कारण आजपर्यंतचा इतिहास पाहता बकरी ईदचा आणि रमजान ईदचा हा इफेक्ट हा संपूर्ण सर्वच फळे, पालेभाज्या, कांदा, बटाटा सगळ्यावरतीच परिणाम होत असतो. त्यामुळं त्या मंदीपासून आपल्याला रोखायचं असेल तर आजपासूनच तुम्हाला जेवढे माल काढता येतील, म्हणजे सुट्टीचा दिवस वगळता आपण माल काढते ठेवा. कारण ही मंदी आपल्याला रोखायची असेल तर ह्या तारखा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुन्हा व्यापार चालू होईल त्यावेळेस माल काय वाढलेला असेल, आताही माल जास्त नाहीये परंतु थोडा का होईना माल आहे, त्या मालाचे पैसे बनवणं हे आपलं कर्तव्य असल्यामुळं मी हे शेतकऱ्यांना आवर्जून नेहमी सांगत असतो, कोणत्या टायमिंगला मंदी आणि कोणत्या टायमिंगला तेजी, त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना हा फायदा होत असतो. नंतरचा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे. मी राजस्थानची ही वस्तू आपल्याला काल सांगितली, तिथेही सात आठ दहा तारखेच्या आतच माल संपून जातील एप्रिलच्या. गुजरातचे जे माल आहेत ते वाढतील, त्यामुळे गुजरातची आणि महाराष्ट्रातल्या मालाचीच खरी टस्सल ही आपल्याला पाहायला भेटेल. म्हणून आता मी जी तारीख सांगितली अगदी उद्यापासून ते पाच सहा तारखेपर्यंत जेवढा माल काढता येईल तेवढा माल काढा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.